आई माहिती का, दिवस दुसरा. आता तर चालायला सुरुवात केली आम्ही, 7 वाजले. आता पुढे नाश्ता वगैरे करू तेव्हा तुम्हाला दाखवू. चायचा ऑर्डर घेतला आम्ही. चाय पितो आता. जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. या बाय बाय सकाळ.
तर आता भाऊ लोक मस्त नाश्ता करतात आहे.
या नाश्ता करायला साईराम.
हे बघा.
भूक लागले.
बघितलं ना, पहिल्या दिवसापासून भाऊ उपाशी आहे.
जय साईनाथ. या साईराम नाश्ता करा.
जय साईनाथ, जय साईनाथ.
साईराम, साईराम.
साईराम. मस्त गरम गरम मेंदूवडे. आताच मेंदूवडे खाल्ले, आता बर्गर.
ए भाई, इकडे.
सुशांत भाऊ आता सेवा चालले, सेवाराम.
क्रिस्पी वाले आहे ते पण. साईराम, साईराम.
बाबू भाई, खाओ यार, टेंशन मत लो यार. बाबू भाई.
बर्गर किंग मधून बर्गर मागवले भावाने, बघू शकतो.
बाबू.
व्हेज आहे.
खाओ रे.
अरे, वाटी कुठे गेली?
बाबू भाई.
वाटी चोरली, वाटी चोरली तू भीमची. ए, आण, म्हात्रे.
साईराम.
साईराम.
हो, त्याच्यात वाटी आहे का?
जय साईनाथ.
वाटी घेतली ना भाई. जय साई.
आपले सेवाराम.
सेवाराम झालं, आता संपली सेवा, आता फक्त खावा.
आता आम्ही मस्त आहे.
चला, जय साईनाथ.
जय साईनाथ. वरती वाजले 12:30. एकदम कडक ऊन लागतोय. मनीष आणि दादू आहे पाठी. एकदम कडक ऊन लागतोय. आता आम्ही लोक हावडा ब्रिज वरती आहे.
जय साईनाथ.
भाऊ लोक पण हावडा ब्रिज वरती आले आपल्या.
देख सकते हो, इधर पीछे कोयला फैक्ट्री है.
पबजी इथे पुढे, बाबू ते लोकांची स्क्वॉड पुढे आहे.
हे परे, कालचे बर्गर बोललेले ते आत्ता बर्गर आल्या.
कालचा ऑर्डर आता आलाय.
समोसे, काल बर्गर म्हणून समोसा भेटला. आता बर्गर
तुम्ही तर बघितलं, आम्ही बर्गर खाल्लाय आता. आता हा पार्सल घेऊन चाललोय भाऊ लोकांसाठी. आपले सेवाकरी पुढे आहेत, त्यांच्यासाठी घेऊन चाललोय. पण आता इथे कॅम्पिंग नव्हती. हा प्रणय, कॅम्पिंग नव्हती लावलेली. आमचा स्क्वॉड मोठा आहे, 5 जणांचा आहे.
आता वाजले 1.
8 जण, 8 जण.
अरे नाही, पण तो पुढे आहे ना, बाकी तीन.
स्क्वॉड आहे. बाकी तीन पुढे आहे.
पाच पार्टी आम्ही.
रस्ता पुढे साफ करताय, आम्ही मागे चालतोय व्यवस्थित. सेफ, आम्ही सेफ चालतोय.
कारण राजावाला येतात ना म्हणून.
हा. सदान कदा उपाशी.
भूक लागली मला.
साईराम साईराम साईराम.
5.5 किलोमीटरला येणार.
खूप मजा येते आहे खायला, खूप मजा येते आहे.
कलिंगड खाण्याचा दिवाना बघा कसा.
आता काढ सुशांत, आता काढ.
मजा येते. भूक लागली आहे. तुम्ही कलिंगड खा, आम्ही शिरा खातोय. हा गोड आहे आमचा. आता आंघोळ वगैरे करून आम्ही लोक निघालोय.
साईराम, जय साईनाथ.
साईनाथ, जय साईनाथ. आम्ही लोक आंघोळ वगैरे करून निघालो, एकदम फ्रेश वाटतंय. पण वरती तर ऊन एवढं कडक आहे ना, काय सांगू तुम्हाला. साईराम साईराम. मनीष, आता पुढे काय खायला पियायला?
आता काय नाही, आता सीधा होल्डवर जायचं आणि जेवायचं पोट भरून.
बरं बरं, एकदम बरं वाटतंय ना आता आंघोळ वगैरे करून?
बरं वाटतं. प्रॉब्लेम काय, चार्जिंग नाही भेटत करायला.
जय साईनाथ.
जय साईनाथ.
फॉलो.
थोडी द्या साईराम साईराम.
शिरा
नाही, थोडीच द्या.
बघा.
बस बस, साईराम.
शिरा. पुरी किती?
दोनच दे भाऊ.
दोन या तीन.
वाजले 4:30. येऊन डायरेक्ट आम्ही जेवायला बसलो. जेवण नाही भारी आहे, खूप म्हणजे खूप भारी. आता आम्ही लोक जेवतो आणि मग नंतर पुढे तुम्हाला भेटतो. आता वाजले 6. आम्ही आराम वगैरे करून निघालोय. आता पुढचा हॉल्ट आता नाश्त्याचा कुठे असेल माहित नाही मला. काय बाबा, नाश्त्याचा हॉल्ट कुठे आपला?
हो, आता नाश्त्याचा हॉल्ट तर काय माहित नाही, पण 3 किलोमीटर किंवा 4 किलोमीटर वरती नाश्त्याचा हॉल्ट असेल. संध्याकाळची आरती होईल, त्यानंतर आपल्याला नाश्ता भेटेल.
तर बघा, सगळेजण चालताय, सगळेजण पुढे आहे. बघूया आता पुढे जाऊन. आता चाय नाश्ता केलाय आम्ही लोकांनी, सगळेजण बसले.
भाऊ बसल्या असल्या झोपतोय.
झोप येते आहे खूप.
सगळे तिकडे बसले आपापल्या धुंदीमध्ये एकदम. काय मनीष बाबू, आपला दरवर्षीचा इकडे फिक्स असतं हॉटेलमध्ये. मोठे बिझनेसमॅन आहे चौघ जण, यांच्याशिवाय काय चालत नाही.
मनीष दांडेकर.
दांडेकर.
कोण?
मनीष दांडेकर.
मनीष दांडेकर.
इरफान शेख.
मोहम्मद इरफान शेख.
फिरोज भाई, फिरोज भाई, रियाज भाई, अल्ताफ भाई,
फिरोज अकरम शेख. फिरोज भाई.
आणि तू?
फिरोज भाई.
पठाण.
आणि
इरफान, इरफान.
बायका दांडेकर व्हिडिओ मध्ये.
बाय, दांडेकरांना आता नाव चेंज केलंय, थोडं नाव वेगळं ठेवलंय, साई के दिवाने.
साई भक्त.
वा वा वा.
छान पंचायत.
वाजले 12:30.
मग
आम्ही लोक हॉल्ट वरती पोहोचलोय.
नो स्क्वेअर.
आणि तुम्ही बघत राहा केवढ्या लांब लांब पर्यंत आपल्या गाड्या आहे. हा बाबू, आपल्या गाड्या बोललो, आपल्या माणूस हरवेल जाईल.
मागे
कुठे जायचं आहे ते आता?
चला, प्रसादीचे लाभ घ्या. जय साईनाथ.
जेवणासाठी लाईन लागली आहे लांब, कोसभर लांब. अरे अरे, साप बनले.
हो, खूप लांब आहे. काय करू, नंतर करू.
हो नाही, खाल्ली आई भेंड्याची भाजी खाल्ली त्याने. मी तेच बोललो त्याला.
लाईन आपल्याला शॉर्टकट भेटली आहे बाबू. लाईन एवढी लागले, आपण शॉर्टकट मध्ये जाऊन आलोय. जेवतोय. काय सचिन भाऊ, कसं वाटलं मग जेवण बिवण?
भाऊ, जेवण झालंय. काय बोलतोस?
जेवण वगैरे कसं वाटलं मग?
भाऊ, मस्त होतं जेवण. डाळ भात, भेंड्याची भाजी, शिरा आणि लोणचं खाल्लंय भाऊ. पापड नाही भेटले पण जेवण व्यवस्थित होतं.
संपले, आपल्या नशिबात नव्हते एवढं.
नव्हते आपल्या नशिबात.
आता पाठवून एवढं आम्ही चालत आलो.
बघू शकता, तिथून पण 500 मीटर चालावं लागतं भाऊ.
एवढं लांब पर्यंत पब्लिक आहे आणि आमचा टेम्पो एकदम लास्ट.
लास्टला.
पब्लिक जेवण बिवून झोपले.
सर्व लोक पोहोचले आधी 8 वाजता, जेवण केलं, झोपले. अर्धे तर शिर्डी पोहोचले, जेवण करून बाबाचे दर्शन केले, सकाळी उठतील वापस.
टेंट बिंट घेऊन आले सगळेजण, एकदम भारी घरात.
टेंट बोला था भाई.
हा.
बाबू को टेंट बोला था.
भारी ना एकदम. फायनली आमची जागा भेटली आम्हाला. काय विषय आहे?
चालायचं.
हा, जयेश जेवला बिवला की नाही? हा.
आज आपल्या भावाचं ब्लॉगिंग चॅनल सुरू केले नवीन, लवकरात लवकर सपोर्ट करा आपल्या भावाला.
हे दाखव ब्लॉग.
जेवण वगैरे सगळं झालंय, आता आमची झोपायची तयारी आहे. आता वाजले 2. पाठी गाड्या जातात आहे, सगळे रोडवरतीच आहे. चला.